झुंबा आणि राणी या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्णपणे वजन कमी करायचं आहे आणि पूर्णपणे तुम्हाला पोट कमी करायचं आहे. त्याच्यासाठी आजच्या सोप्या सोप्या स्टेप आहेत ज्या तुम्ही म्युझिक लावून आरामशीर करू शकता, ज्याने तुम्हाला एक्सरसाइज करायची काहीच गरज नाही. फक्त म्युझिक लावायचे आहे आणि या सोप्या सोप्या स्टेप डान्सद्वारे तुम्हाला करायच्या आहे, ज्याने तुमचं वजन कमी होणार आहे, ज्याने तुमची चरबी पूर्णपणे कमी होणार आहे आणि ज्याने तुम्ही पूर्णपणे बारीक होऊन जाणार आहे. तर चला सुरू करूया. हे बघा, एकदम सोप्या सोप्या स्टेप आहे. फक्त तुम्हाला पाय वरती आणायचा आहे, तुमच्या छातीपर्यंत येईल इतका तुम्हाला पाय वरती आणायचा, म्हणजे तुमच्या मांड्यांचा याच्यामध्ये व्यायाम. हे बघा, या पद्धतीने सोप्या सोप्या स्टेप आहे, ते तुम्ही करत चला. दहा दहा वेळा, वीस वीस वेळा करत चला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. कमरेला ट्विस्ट करायचे, कंबर बारीक व्हायला मदत होणार आहे, पोटाची चरबी व्हायला कमी व्हायला मदत होणार आहे. हा झुंबा डान्स तुम्हाला तुमचं कंबर कमी करायला खूप मदत करणार. पायाला फोल्ड करायचे पाठीमागच्या साईडला, बॅक साईड. हातांच्या बाजू आहे यांची चरबी कमी होणार आहे, मांड्यांची चरबी कमी होणार आहे, लोअर बॉडीला टोन होणार आहे. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. कंबर पोट कमी करणारा व्यायाम.
दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. सेम परत दुसऱ्या साईडने. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पोटाला बारीक करा. श्वास घ्यायचा आहे, सोडायचा आहे, घ्यायचा आहे, सोडायचा आहे. पोटमध्ये जायला खूप मदत होणार आहे. पोटाची चरबी कमी करा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. जसं चालायला तुम्हाला बाहेर टाईम नाही आहे तर तुम्ही घरामध्येच अशा स्टेप चालू शकता. पन्नास, शंभर अशा वाढत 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 चालायचं घरामध्ये. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एकच पायाची मुवमेंट करायची, हात आणि पाय.
दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. परत दुसऱ्या साईडने. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. तर दोन्ही हातांची आणि दोन्ही पायांची एक सोबत मुवमेंट. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पूर्ण शरीराचं तुमची चरबी, तुमचं वजन कमी करणारे व्यायाम. पायाच्या बोटांवरती कंटिन्यू करत राहायचंय. पूर्ण शरीराचं वजन कमी व्हायला खूप मदत होणार आहे. रोजचे दहा मिनिट करत चला मित्रांनो, म्युझिक लावून पूर्ण शरीराचं वजन कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. डान्सचा डान्स पण होऊन जाईल, मनोरंजन पण होऊन जाईल आणि तुमचं वजन पण कमी होऊन जाईल. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. खूप सोपे सोपे नक्की करून बघा. नक्की तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटेल. कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो आणि चॅनलला सबस्क्राईब तेवढं नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.